पुणे महामार्गावर नगर तालुक्यातील चास कामरगाव परिसरात सातत्याने अपघात होत असून या अपघातग्रस्तांना तातडीने उपचार मिळावेत यासाठी या परिसरात शासकीय ट्रॉमा सेंटर उभारण्याबाबतचा प्रस्ताव तातडीने तयार करून पाठवावा, अशा सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांना केल्या आहेत. चास कामरगाव परिसरात शासकीय ट्रॉमा सेंटर व्हावे यासाठी कामरगाव येथील मृत्युंजय दूत सिद्धांत आंधळे हे गेल्या वर्षभरापासून सातत्याने पाठपुरावा करत आहेत. मात्र शासकीय लालफितीच्या कारभारात शासकीय ट्रॉमा सेंटरचा प्रस्ताव अडकला आहे. याबाबत आंधळे यांनी यापूर्वी अपघात झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांसह आशिष येरेकर यांची भेट घेऊन निवेदन दिले. त्याची दखल घेत येरेकर यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांना प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी सिद्धांत आंधळेंसमवेत मनोज कुमार ठोकळ आणि अपघातग्रस्त कुटुंबातील व्यक्ती उपस्थित होत्या.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.